रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा आयुष्यामध्ये समाधानाचं महत्त्व पटवून देणारा एक अभंग. त्या अभंगाचं नाव आहे चित्त समाधाने तरी विष वाटे सोने. अतिशय गोड अभंग आहे आणि तुकोबाराय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समाधानाचं किती महत्त्व आहे आणि जर आयुष्यामध्ये समाधान नसेल तर आपल्या मनाला कधीही शांतता लाभणार नाही आणि तुम्हाला कधीही खरं सुख प्राप्त होणार नाही, हे या अभंगामधून पटवून देत आहे. चला तर बघूया, पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया अभंगाचा भावार्थ. तर तुकोबाराय म्हणताय, चित्त समाधाने तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय, मनाच्या तळमळे चंदनही अंगपोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. बघा, अतिशय गोड अभंग लिहिलेला आहे आणि यातील प्रत्येक ओळीचा सखोल अर्थ आपण आपल्या जीवनाशी कसा निगडीत आहे, कसा संबंधित आहे हे आपण बघणार आहोत. चला तर बघूया की तुकोबाराय या अभंगामधून काय मांडण्याचा प्रयत्न करतात. बघा, तुकोबाराय म्हणताय पहिल्या ओळीमध्ये, चित्त समाधान तरी विष वाटे सोने. बघा, अतिशय गोड ओळ आहे. ही ओळ काय सांगते की आयुष्यामध्ये जर समाधान नसेल, आपलं मन जर समाधानी नसेल तर आपल्याला कुठलीच गोष्ट आनंद देणार नाही. परंतु तुकोबाराय म्हणतायत तरी विष वाटे सोने, चित्त समाधान तरी विष वाटे सोने. बघा, जर तुमच्या मनामध्ये समाधान असेल तर तुम्हाला अतिशय हानिकारक असलेलं विष देखील सोनं वाटायला लागतं. म्हणजे सांगायचंय काय तुकोबारायांना इथे की आपल्या जीवनामध्ये अशा अनेक घटना घडतात, तिथे तुम्ही त्याला विष म्हणू शकता. म्हणजे कधी कधी दुःखद घटना घडतात, कधी तुम्हाला अपयश येते, कधी कोणी तुमचा अपमान करते, कधी कधी तुम्हाला अनपेक्षित नुकसान होते. अशा अनेक गोष्टी, कधी कधी तुम्हाला काही आजारपण येते आणि यावेळी आपलं मन अशांत असतं, आपण निराश होतो आणि कधी कधी तर आपल्या आयुष्यातून आपण निघून जावं असं आपल्याला वाटतं. परंतु तेव्हा तुकोबाराय काय म्हणताय की तेव्हा समाधानाचा विचार करा, त्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद कसा शोधता येईल याचा विचार करा. बघा, जर तुम्ही समाधान मानलं तर तुम्हाला कुठलीच गोष्ट दुःख देऊ शकत नाही. सांगायचं ठरलं तर बघा, एखाद्याने बंगला बांधला तरीही जर त्याचं मन शांत नसेल तर बंगला बांधूनही त्याला त्या बंगल्यामध्ये सुख मिळत नाही. आणि एखाद्याकडे केवळ एक झोपडी आहे, ज्या झोपडीत ती झोपडी पावसाळ्यामध्ये गळतही असेल आणि त्याच्या मनामध्ये समाधान असेल ना माऊली, तर त्याला त्या बंगल्यापेक्षाही जास्त सुख त्या झोपडीमध्ये लाभतं किंवा त्याच्या मनाला जाणवतं. हे तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. तुकोबाराय म्हणताय, जर तुमचं मन समाधानी असेल ना तर तुम्ही त्या विषाकडे वेगळ्या दृष्टीने पाहू शकता. विष म्हणजे काय? ते वेगळ्या प्रकारचं संकट असेल, ते वेगळ्या प्रकारचं दुःख असेल, आलेलं अपयश असेल किंवा काहीही असेल, तिथे तुम्ही काय करा, सकारात्मक बघा. उदाहरण सांगायचं झालं तर बघा, आजच्या काळात प्रत्येक तरुणाईच्या आयुष्यामध्ये एक नोकरी न मिळणं किंवा स्वतःची नोकरीवरून आपल्याला काढून टाकणं अशा समस्या उद्भवतात. परंतु तुकोबाराय इथे म्हणतायत, तिथे तुम्ही विषासारखं वाटून घेऊ नका. तुम्ही काय करा, त्यामध्ये समाधान शोधायचा प्रयत्न करा. बघा, समाधान कसं प्राप्त होतं माहिती आहे? समाधान तेव्हा प्राप्त होतं जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे नसेल, माफ करा, जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे असेल आणि ती दुसऱ्याकडे नसेल, त्या व्यक्तीला जेव्हा आपण बघतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की जाऊ द्या, एवढं तरी माझ्याकडे आहे. सांगायचं ठरलं तर तुम्ही चालताय, त्यात जर तुम्ही समाधानी नसेल तर अशा लोकांकडे बघा ज्यांना पायच नाही, आणि तेव्हा भगवंताचे आभार माना की देवा, हे परमेश्वरा, कमीत कमी तू आम्हाला पाय तरी the less बाबा. समोर बसलेला माझा समोर पाहिलेला व्यक्ती ज्याला पायही नाहीत त्याने कसं चालावं देवा. म्हणजे यातून तुम्हाला अनेक गोष्टींचं समाधान मिळेल आणि जेव्हा समाधान मिळेल ना तेव्हा तुमच्या जीवनाला, अंतरात्म्याला आनंद मिळेल आणि तुम्ही सकारात्मक जीवन जगायला सुरुवात करा. असे अनेक उदाहरणं सांगता येतील. एखाद्याला एखाद्याचं आजारपण आलेलं असेल तेव्हा तो माणूस निराश होईल, त्या परिस्थितीचा तो स्वीकार करणार नाही. परंतु लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे मी प्रत्येक वेळोवेळी सांगतो की देता देविता घेता घेविता तो भगवंत आहे, आपल्या हातामध्ये काहीच नाही. त्याप्रमाणे नियतीचा फेरा म्हणा किंवा भगवंताची इच्छा म्हणून त्या गोष्टीचा स्वीकार करा आणि त्यातून तुम्ही चांगल्या गोष्टी कशा शोधताय किंवा तुमच्या मनाला सकारात्मक प्रेरणा कशी देताय, सकारात्मक ताकद कशी देताय, तुम्ही त्या गोष्टीसोबत लढताय कसं हे बघा, असं तुकोबाराय या अभंगातून म्हणताय. इथे अनेक उदाहरणं देता येतील, परंतु मला वाटतं की पहिली ओळ समजण्यापुरते जेवढे उदाहरण आपण पाहिलेले आहेत तेवढे तेवढ्यातून तुम्हाला समजलं असेल की समाधानाचं महत्त्व किती आहे. पुढे तुकोबाराय म्हणताय की आपलं मन समाधानी हीच आपली खरी संपत्ती आहे. ज्या व्यक्तीचं मन शांत असतं तो व्यक्ती आयुष्यात जो व्यक्ती ताणतणावामध्ये विचलित होत नाही तो व्यक्ती आयुष्यात आनंदी जीवन जगतो. त्याला कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही किंवा दुष्परिणाम होत नाही. बघा, तुकोबाराय इथे म्हणताय दुसऱ्या ओळीमध्ये, बहु खोटा अतिशय जाना भले सांगू काय. बघा, तुकोबाराय म्हणताय अतिशय म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक किंवा अतिलोभ आणि अफाट अपेक्षा या गोष्टीमुळे माणूस दुःखी होतो बरं. तुम्ही जर पाहिलं तर आजचं हे दिखाव्याचं जीवन खूप खूप संकटमय होत चाललेलं आहे. बघा, कोणी बंगला घेतला तर आपण त्याची बरोबरी करायला जातो की त्याने बंगला घेतलाय, मलाही बंगला असावा. बंगला घेतल्यानंतर असं वाटतं की गाडी असावी, गाडी घेतल्यानंतर वाटतं की नाही, दुसरी कुठली तरी गाडी असावी. म्हणजे अपेक्षा वाढत जातात, मोह वाढत जातो आणि त्यावेळेस मात्र मनुष्य समाधानी नसल्यामुळे जीवनामध्ये जे आहे त्याचाही आनंद आपल्याला घेता येत नाही, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नसावा, कुठल्याही गोष्टीच्या अपेक्षा नसाव्यात आणि आयुष्यामध्ये समाधान असावं, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. बघा, आजच्या जीवनामध्ये अतिशयाच्या पाठीमागे लागू नका. आपण प्रत्येक जण अपेक्षाच्या पाठीमागे धावतोय. ही झाली किती, ती झाली किती. बघा, अधिक पैसा हवा, मोठी गाडी हवी, मोठे घर हवे, अधिक प्रसिद्धी हवी, सोशल मीडियावर सतत इतरांपेक्षा चांगले दिसण्याची ओढ हवी. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपेक्षा आहेत आणि अपेक्षांचं असंख्य असं हे वादळ आपल्याला कधी शांतपणे समाधानाने जगू देत नाही. हा तंतोतंत अभंग आपल्या जीवनाशी निगडीत आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान शोधा आणि जेव्हा समाधान शोधाल तेव्हाच तुम्हाला अंतर आत्म्याला किंवा तुमच्या अंतर्मनाला आनंद प्राप्त होईल, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. बघा, उदाहरण सांगायचं झालं तर एखादा मनुष्य आहे आणि त्याला पैशाचा अतिलोभ आहे. म्हणजे बघा, एखादा माणूस करोडो रुपये कमवतोय पण त्याला अजूनही तो कमीच वाटत असेल. तो रात्री अपरात्री काम करतो, कुटुंबाला वेळ देत नाही, आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. इतका पैसा असूनही त्याला मानसिक समाधान मिळत नाही. त्याचा कारण लोभ त्याला शांत बसू देत नाही आणि तो लोभ शांत बसू देत नसल्यामुळे त्याला जीवनात ज्या गोष्टीचा आनंद घ्यायचा तो आनंदही त्याला मिळत नाही, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय.
तुकोबाराय आपल्याला परत परत समजावून सांगताय, त्यांची धडपड याच्याचसाठी आहे की बाबा आयुष्यात समाधानी राहा आणि कुठल्याच गोष्टीचा अतिरेक करू नका, जास्तीत जास्त अपेक्षा ठेवू नका. कमी अपेक्षानेही जीवन जगता येतं. काय नव्हतं माझ्या तुकोबारायांकडे. तुकोबारायांकडे अहो तुकशेट म्हणायचे लोक तुकोबारायांना. संपत्ती होती, पैसा होता, अहो तुकोबाराय तर सावकार होते, परंतु त्या माणसाने अपेक्षाचा त्याग करून टाकला आणि या जगासाठी सद्गुरू झाले मायबाप. आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीचा जास्त लोभ कामाचा नाही. जेव्हा जास्त लोभ होतो ना तेव्हा मनुष्याला शांतपणे जीवन जगता येत नाही. हे परत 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 तुकोबाराय या ठिकाणी सांगताय. आणि अपेक्षाच आपल्याला खऱ्या आनंदापासून दूर नेते, हे कधीच विसरू नका मायबाप. पुढे तुकोबाराय म्हणताय, मनाच्या तळमळे चंदनही अंगपोळे. बघा काय गोड ओवी आहे ही, अतिशय त्याला मराठी शब्द वापरायचा झाला तर मार्मिक ओळ आहे. तुकोबाराय म्हणताय मनाची तळमळ असेल. बघा सांगायचं ठरलं तर एखाद्या मनुष्याला शेतामध्ये खूप चांगला माल होतोय, परंतु तरीही त्याच्या मनामध्ये सतत तळमळ तळमळ तळमळ, मन अशांत. लोकांचं कोणाला 50 क्विंटल कापूस झाला त्याचं ऐकून आपल्या मनाला की मला कमी झाला, सतत मनामध्ये तळमळ करणे, मनात अशांतता असणे, सतत चिंताग्रस्त असणे, लोभाने ग्रासलेले असणे आणि सतत असमाधानी असणे, यामुळे काय होतं माहिती का, जीवनाला खरा आनंद प्राप्त होत नाही. आता तुकोबारायांनी इथे चंदनाचं उदाहरण दिलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर चंदन अतिशय थंड असतं आणि चंदनाला शांततेचं प्रतीक म्हणून ओळखलेलं असतं. परंतु तुकोबाराय म्हणताय जेव्हा मनामध्ये तळमळ असेल ना तेव्हा ते चंदनही अंगाला पोळलं जातं. बघा आजच्या जीवनाचं सांगायचं ठरलं तर सांगू, जर तुमचं मनामध्ये सतत तळमळ असेल आणि जर तुमच्या मनामध्ये सतत कुठल्या गोष्टीची चिंता असेल, अपेक्षा असेल, तुमचं मन जर शांत नसेल तर तुम्हाला ज्याप्रमाणे चंदन एवढं शीतल असूनही अंगाला पोळलं जातं ना, आणि हा विचार कुठून येतो माहिती आहे? हा विचार तुमच्या मनापासून येतो. कारण मन ठरवतं तसं आपण आनंद घेतो. बघा जर मन जर म्हटलं ना की चंदन हे थंड आहे, किंवा विस्तू जरी हातात घेतला आणि मनाने ठरवलं ना की तो विस्तव जो आहे तो थंड आहे, तर तोही आपल्याला थंड लागेल. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय चंदन थंड असूनही शीतल असूनही ते आपल्याला पोळलं जातं, कारण मनामध्ये सतत तळमळ असते, चिंता असते. बघा आजच्या जीवनामध्ये जगत असताना आपण फक्त बाह्य सुखाचा विचार करतो, आपलं मन शांत नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठलं ना कुठलं टेन्शन आहे. पाहायला गेलं तर बघा, कुणाच्या आयुष्यात कर्ज फेडायचं टेन्शन आहे, कुणाच्या आयुष्यामध्ये कोणाचा धंदा चांगला चालत नाहीये, कुणाला नोकरी मिळत नाहीये, कुणाच्या आयुष्यामध्ये कुणाला कोणाला जे पण पगार मिळतोय तो पगार वाढत नाहीये, यामुळे दुःख आहे. प्रत्येकाचं आयुष्य अपेक्षामुळे दुःखाने भरलेलं आहे, हा शब्द लक्षात ठेवा. सुख आहे परंतु ते सुख आपण शोधत नाही आहोत, आपण समाधानी नाही आहोत, म्हणून आपण सुखी नाही आहोत. बघा, इथे एक आजच्या जीवनातलं सगळ्यात उत्तमोत्तम उदाहरण सांगता येईल. तुमच्यासमोर एखाद्याने जर आवडतं स्वादिष्ट भोजन दिलं, पण तुमचं मन जर एखाद्या चिंतेने, ताण तणावाने ग्रासलेलं असेल ना, तर त्यात अन्नाची चवही माणसाला लागत नाही. आपण म्हणतो की मला खाण्याची इच्छा नाहीये, कारण का तुमचं मन सतत चिंता करतंय आणि जो अंतर आनंद तुम्हाला पाहिजे, तो अंतर आत्म्याला जो आनंद पाहिजे तो आनंद तुम्हाला मिळत नाही. कारण का? त्याचं कारण आहे तुम्ही समाधानी नाही आहात मायबाप. तर तुकोबारायांनी हेच्या अभंगामधून पटवून दिले. लास्टला तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. बघा, अतिशय गोड सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतायत की बाह्य उपचार कितीही करा, म्हणजे बाह्य उपचार म्हणजे इथे तुकोबारायांनी पूजा हा शब्द वापरलेला आहे. पूजा म्हणजे कर्मकांड. बाह्य उपचार केवळ ही म्हणजे जी पण पूजा करताय तुम्ही, कुठलं तरी काही काम करताय, कर्मकांड करताय, हे मनाला खरं समाधान देत नाही. ती फक्त पीडा असते, म्हणजे लोकाला दिखावा असतो. बघा, आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीकडे खूप सारं कर्ज आहे आणि ते असूनही केवळ लोकांना दिखावा म्हणून घर विकत घेणं हे त्या माणसाला आनंद देत नाही, तर ते माणसाला आतून पोखरतं, सतत चिंतेत ठेवतं, असमाधानी ठेवतं. कारण का? त्याच्या मागे चिंता लागते, त्याला ते कर्जाची परतफेड करायची असते आणि जोपर्यंत ती परतफेड होत नाही तोपर्यंत त्याच्या मनाला शांती मिळत नाही, अंतरात्म्याला आनंद मिळत नाही. त्यामुळे जसे तुम्ही आहात, बघा एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्याप्रमाणे ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात त्या परिस्थितीमध्ये तुम्ही समाधानी राहा आणि आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. या भगवंताने तुम्हाला पृथ्वीतलावर पाठवलंय म्हणजे तुमच्या आयुष्याचा कुठलं ना कुठलं ध्येय आहे, कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तुम्हाला या पृथ्वीतलावर पाठवलेलं आहे. असंही कधीतरी म्हणून चला की जे भगवंताच्या मनात असेल त्याप्रमाणे आपण जीवन जगावे. ठेविले यानंतर तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. बघा, बऱ्याच संतांनी असं पटवून दिलेलं आहे की समाधान ठेवा. जर समाधान नसेल तर तुम्हाला कुठलाही आनंद प्राप्त होणार नाही. हे तुकोबारायांनी अभंगामधून अतिशय गोड पटवून दिलेलं आहे. तर आपण आजच्या अभंगामध्ये पाहिलेलं आहे की समाधान आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जाताना एक महत्त्वाचा संदेश देतो की आजच्या धावपळीच्या स्पर्धेच्या युगात आपण आपली मानसिक शांती हरवतोय आणि त्या मानसिक शांतीची आपल्याला सर्वाधिक गरज आहे. मी आज पाहिलं तर बरेचसे लोक संसार सोडून संप्रदायामध्ये जात आहेत, कुणी संन्यास घेतंय, कुणी जंगलामध्ये निघून जातंय, कुणी योगाभ्यास करतंय. म्हणजे तिथे अनेक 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 गोष्टी लोक करतायत. काही काही लोक त्या टेन्शन पायी, त्या चिंतेपायी वेडे होऊ लागलेत. तर सांगायचं हे की तुम्ही जे जीवन जगताय ते समाधानाने जगा आणि खरा आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. खरा आनंद शोधा. तुमचं समाधान हेच तुमच्या आयुष्यातलं खरं सुख आहे आणि हेच तुमच्या आयुष्यातली खरी समृद्धी आहे, हे विसरू नका. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला माफ करा. तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. जगद्गुरू संत तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.